आमचं शिवाजी व्यायाम मंडळ रजिस्टर आहे, त्याच्यासाठी आम्हाला मदत मिळावी, व्यायामचं साहित्य मिळावं एवढी आमची अपेक्षा आहे.
की इथं चौकामध्ये बसून मावा खाऊन गुटखा खाऊन इथं रांगोळ्या काढत बसण्यापेक्षा.
नमस्कार, मी योगेश. पाहूया आजची बातमी. गेल्या पस्तीस वर्षापासून सामाजिक बांधिलकी जपत प्रबोधनात्मक नाटिका करणारे छत्रपती शिवाजी चौकातील खालची गल्ली येथील छत्रपती शिवाजी तालीम मंडळ होय. एकोणीसशे नव्वद साली स्थापन झालेल्या या तालमीचे पस्तीसावे वर्ष असून पस्तीस वर्ष तालमीला श्रींची मूर्ती प्रदान करणारे बाबुराव हापटे यांच्या हस्ते आरती संपन्न झाली. पंचक्रोशीत नावाजलेली तालीम असून अनेक वर्षे या तालमीचे बांधकामाचे कार्य रखडले होते. मात्र खासदार धैर्यशील माने आणि नगरसेविका प्राजक्ता प्रवीण उपाध्ये यांच्यासह अनेकांच्या प्रयत्नांनी भव्य असे तालीम मंडळाची इमारत उभारली आहे. या नव्याने बांधण्यात आलेल्या तालमीत व्यायामाचे साहित्य मिळावे अशी मागणी बाबुराव हापटे यांनी केली आहे. यावेळी या तालमीचे सदस्य तानाजी चोपडे म्हणाले की, मावा गुटखा खाऊन रस्त्यावर रांगोळी काढण्यापेक्षा त्यांनी गटारीतूनच थुंकावं तर कायमस्वरूपी निर्व्यसनी राहावे व आपलं आरोग्य सुदृढ बनवावं. सध्या या परिसरात व्यसनाधीन तरुणांमुळे येथील नागरिकांना त्रास होत असल्याचे चित्र स्पष्ट होत आहे. नगरपंचायतीने रस्त्यावर सार्वजनिक ठिकाणी थुंकणाऱ्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी या तालमीचे कार्यकर्ते यांनी केली. यावेळी छत्रपती शिवाजी तालमीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते, भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी तानाजी चोपडे, छत्रपती शिवाजी तालीम मंडळ hatkanangale खालची गल्ली या तालमीचा सदस्य. या शिवाजी चौकामध्ये गेली पस्तीस वर्ष शिवाजी तालीम मंडळातर्फे गणपतीचं आगमन होतं आहे, तसंच गणपती बसवण्यात येतो. या शिवाजी तालमीतर्फे आमच्या चौकामध्ये, गल्लीमध्ये, नगरीमध्ये बरेच असे सामाजिक उपक्रम घेतले जातात. गणपती बसवणे, त्याच्यानंतर दुर्गामातेची पूजा, त्याचसोबत ह्या आमच्या गेली पस्तीस वर्ष अविरतपणे सर्वप्रथमतः मी आभार मानतोय ज्या कुटुंबियाचं की ज्यांनी आम्हाला ही मूर्तीचं दान करतात, दरवर्षी मूर्ती आमच्या मंडळाला प्रदान करतात, ते आमचे बाबुराव हापटे इथं आमच्या समोरच आहेत, तालमीचे आमचे कार्यकर्ते आहेत, सदस्य आहेत. त्यांचं सर्वप्रथमतः शिवाजी चौकातर्फे, आमच्या hatkanangale नगरीतर्फे त्यांचा आभार आहे, धन्यवाद आहेत. त्यांना द्यावे तेवढे धन्यवाद कमीच आहेत की दरवर्षी त्यांनी आम्हाला मूर्ती मंडळाला भेट म्हणून देतात त्यांच्यातर्फे. आणि त्यांचं कार्य त्यांनी सांगितले, मी आहे असेपर्यंत तरी असणारच आहे आणि मी नसलं तरी माझी मुलं ते पुढं कार्य चालूच ठेवतील असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि त्याप्रमाणे ते करतायतच. त्याचप्रमाणे गेले एकोणीसशे नव्वदला साली इथं आम्ही शिवाजी चौकामध्ये गणेशोत्सव मंडळाची स्थापना झाली. त्यावेळेला आप्पा काळे, बाबुराव आपटे असे बरेच ज्येष्ठ मंडळी आमच्या इथं या मंडळाची ज्यांनी स्थापना केली त्यावेळेला गणपती बसवत होते, त्यावेळेला सामाजिक उपक्रम असायचे, नाटिकाद्वारे सामाजिक प्रबोधनपर नाटिका बसवायचे, इथं चौकामध्ये व्हायचे, गावातले सगळे लोक इथं बघायला यायचे. तसंच त्यानंतर तीच परंपरा आम्ही पुढं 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 चालू ठेवली. त्यानंतर मग अशोक काळे असतील, मी असेल, सुरेश दुधाळ आहे, आमच्या मंडळाचे कार्यकर्ते ज्येष्ठ जे आता आमच्यामध्ये नाही आहेत, अरुण कोकरे ते सुद्धा होते. नाटिकामध्ये चांगला उत्स्फूर्त असा सहभाग असायचा आणि त्यांच्या त्या नाटिकामधून समाज सामाजिक उप प्रबोधन जसं होईल की माणसानं वागायला पस कसं पाहिजे, माणूस कसा वागतो, तरुण पिढीनं कसं वागलं पाहिजे आणि आता तरुण पिढी कशी भरकटत चालली आणि त्याच्यातून आम्ही व्यसनाधीनचा व्यसनातनं मुक्त व्हायचं कसं, हे असे सामाजिक बरेच कार्यक्रम आम्ही याच्या मंडळातर्फे करतो, नाटिकाद्वारे करतच होतो. आणि त्याच्याबरोबर त्याचसोबत आमचे या पस्तीस वर्षे गेली ज्यांच्या हस्ते पूजा होते ते आमचे पुजारी सूर्यकांत राणेसुद्धा इथं दरवर्षी हजर असतात वेळे ठरलेल्या वेळेप्रमाणे, त्यांचंसुद्धा मंडळातर्फे शतश शतश आभार आहे, धन्यवाद आहे. त्यानंतर ह्याच वर्षी तालमीचं आमच्या जे रखडलेलं काम होतं, बांधकाम होतं, ते बांधकाम यावर्षी पूर्ण झालेलं आहे. ते आमच्या आदरणीय खासदार साहेब यांच्या फंडातून, यांच्या माध्यमातून आणि सतत आमच्या तालमीचे जे अध्यक्ष, तालमीचे अध्यक्ष, तालमीचे सर्व सदस्य यांनी पाठपुरावा केल्यामुळं आमच्या hatkanangale नगरीचे आमच्या ह्या वार्डाचे नगरसेवक प्रवीण उपाध्ये यांनी सारखा पाठपुरावा केल्यामुळं खासदार फंडातून आमचे हे इमारत पूर्णत्वाला आली.
नगरसेवक.
त्याबद्दल आम्ही खासदार साहेबांचा सुद्धा हार्दिक हार्दिक आभार मानतो, खरं खासदार साहेबांना सुद्धा धन्यवाद देतो. आणि इथून पुढे अविरतपणे अशीच सेवा आमच्या हातून घडत राहील.